अकोल्यातल्या DaxataNagar परिसरात रात्री उशिरा भीषण अपघात झाला आहे. एका बेफाम फोर व्हीलरने दोन दुचाकींना जोरदार धडक दिली. या अपघातात पोलीस कर्मचारी आणि दोन सख्खे भाऊ गंभीर जखमी झाले असून चालकालाही इजा झाली आहे. अकोला शहरातील DaxataNagar नवीन पोलीस वसाहतीजवळ रात्री साडेदहाच्या सुमारास भीषण अपघात झाला. एका वेगवान आणि अनियंत्रित फोर व्हीलरने दोन दुचाकींना चिरडलं. पहिल्या बाईकवर सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी अतिश बावस्कर हे आपल्या दुचाकीने जात होते. अपघातात त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. तर दुसऱ्या बाईकवर भगतवाडी गल्ली नंबर नऊ येथील रहिवासी असलेले दोन सख्खे भाऊ अठरा वर्षीय मोहम्मद जिहान अब्दुल अजीम आणि चोवीस वर्षीय मोहम्मद इम्रान अब्दुल अजीम हेही गंभीर जखमी झाले आहेत. अपघात इतका भीषण होता की दोन्ही दुचाकी काही मीटरवर फेकल्या गेल्या. दरम्यान अपघातानंतर फोर व्हीलर चालक कमलेश महेश्वरी वय वर्ष पंचेचाळीस रहिवासी गीतानगर यालाही दुखापत झाली असून तो नशेत होता असा संशय पोलिसांना आहे. घटनेची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन चालकाला ताब्यात घेतले. सर्व जखमींना जिल्हा सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी रात्रीच्या वाहतूक सुरक्षिततेबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत.